भारताचे पंतप्रधान narendramodi आणि RSSचे प्रमुख मोहन भागवत या दोघांच्या हस्ते काल 25 नोव्हेंबर 2025ला भारतातल्या अयोध्येमध्ये जे राम मंदिर बांधण्यात आलंय, या राम मंदिरावर एक धर्मध्वज फडकवण्यात आला. ही एक खरं तर भारतातली अत्यंत महत्त्वाची घटना होती, जी मीडियामध्ये कव्हर देखील केली गेली. खरं तर या मुद्द्यावर पाकिस्तानला मिरची लागायचं काहीही कारण नव्हतं किंवा पाकिस्ताननं यामध्ये काही बोलायचं देखील कारण नव्हतं, पण पाकिस्ताननं या विरोधात आवाज उठवलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की भारतामध्ये मुस्लिमांच्यावर आणि इतर अल्पसंख्याकांच्यावर अन्याय केला जातोय आणि याच्यासाठी पाकिस्तान इथं तिथं नाही, अगदी डायरेक्ट युनायटेड नेशन्स म्हणजे संयुक्त राष्ट्रापर्यंत पोहोचलाय. कारण त्यांचं असं म्हणणं आहे की संयुक्त राष्ट्राने इथं हस्तक्षेप करायला पाहिजे आणि भारतातल्या मुसलमानांना वाचवायला पाहिजे, जिथं भारतातल्या सरकारकडून त्यांना धोका निर्माण झालाय. हे पाकिस्तान बोलतोय. या गोष्टीचं सर्वात मोठं आश्चर्य आहे, ज्या पाकिस्तानमध्ये आपल्या देशातल्या लोकांच्यावर एअर स्ट्राईक करून त्यांची हत्या केली जाते. जे जे घडलंय ते सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. Narendramodi आणि मोहन भागवत यांच्या हस्ते काल राम मंदिरावर धर्मध्वज फडकवण्यात आला. या धर्मध्वजावर ओम, सूर्य आणि कोविदार वृक्षाचं एक प्रतीक लावण्यात आलेलं आहे. या कोविदार वृक्षाचा आणि अयोध्येचं जे प्राचीन राज्य होतं यांचा अत्यंत जवळचा असा संबंध आहे. या झेंड्यावर असणारे तिन्ही साइन्स, जी निशाणं आहेत ती अत्यंत महत्त्वाची आहेत, म्हणूनच त्यांचा तिथं वापर केला गेला आहे. धर्मध्वज फडकवल्यानंतर राम मंदिराच्या दरबारमध्ये याबद्दलची एक प्रार्थना देखील करण्यात आली. हे सगळं झाल्यानंतर पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयानं काल संध्याकाळीच एक स्टेटमेंट जारी केलं. या स्टेटमेंटमध्ये त्यांनी म्हणलंय की 6 डिसेंबर 1992ला भारतातल्या अति उजव्या विचाराच्या आणि कट्टरपंथीय लोकांनी बाबरी मशीद पाडून टाकली आणि त्याच जागी एक राम मंदिर आता उभं करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी भारतातल्या भारतीय मुस्लिमांच्या आणि इतर अल्पसंख्याकांच्या हक्कावर गदा येत आहे आणि त्यांचं जगणं हळूहळू मुश्किल होत आहे. भारतामध्ये अयोध्येतली ही बाबरी मशीद सोडून इतर अनेक मशिदी आता धोक्याच्या घंटेखाली जगतायत आणि तिथल्यांना सर्वांना संरक्षण देणं हे आंतरराष्ट्रीय समुदायाचं काम आहे. भारतातल्या मुस्लिम समाजावर अशा पद्धतीनं रोजच्या रोज दबाव टाकला जातोय आणि हा दबाव टाकण्याचं काम narendramodi यांच्या नेतृत्वातलं भारत सरकार करतंय असं देखील पाकिस्ताननं या स्टेटमेंटमध्ये म्हणलंय. पाकिस्ताननं या स्टेटमेंटमध्ये थोडा इतिहास सांगायचा आणि भारताला इतिहास शिकवायचा प्रयत्न केलाय. ज्या पाकिस्तानचा इतिहास 1947 पासून सुरू होतो ते भारताला इतिहास सांगतायत, जो भारत किमान 5000 वर्षांचा लिखित इतिहास जगाला सांगत असतो. यामध्ये पाकिस्तान सरकारनं संयुक्त राष्ट्राला आणि आंतरराष्ट्रीय कम्युनिटीला म्हणजे सर्व देशांना एक विनंती केलेली आहे की त्यांनी भारताला जाब विचारावा आणि भारतातल्या मुस्लिमांच्या आणि इतर अल्पसंख्याकांच्या हक्कावर गदा येणार नाही याची खात्री करावी. ज्या पाकिस्तानमध्ये मी म्हटलं तसं आपल्या देशातल्या लोकांना रोजच्या रोज मारलं जातंय, बलुचिस्तानमध्ये हत्या होत आहेत, पेशावरमध्ये काल हत्या झाल्या. पेशावर सोडून इतर प्रांतामध्ये जसं सिंधमध्ये हत्या होत आहेत, जसं काही दिवसापूर्वी POK मध्ये काही लोकांच्या हत्या केल्या गेल्या, पाकिस्तानमध्ये फक्त लाहोर म्हणजे पंजाब हा एक प्रांत वगळता त्यांच्या देशातल्या कुठल्याही प्रांतामध्ये स्वतःच्या नागरिकांची हत्या होत नाही असं सांगता येत नाही. तो पाकिस्तान देश जगाला हे ओरडून सांगायचा प्रयत्न करतोय की भारतामधले अल्पसंख्याक सुरक्षित नाहीत. पाकिस्तानमधल्या अल्पसंख्याकांच्या बद्दल तर बोलायलाच नको, कारण पाकिस्तानमध्ये जे हिंदू 1947 साली होते त्यांची संख्या आता फक्त औषधापुरती उरलेली आहे. ही हिंदूंची अवस्था आहे, तशीच अवस्था ख्रिश्चनांची देखील आहे. पाकिस्तानच्या संघामध्ये स्थान मिळवण्यासाठी ख्रिश्चन असलेल्या युसुफ योहानाला मुस्लिम व्हावं लागलं होतं, हे तर आपण सर्वांनी बघितलेलं आहे. त्यामुळं पाकिस्ताननं जगाला अल्पसंख्याकांच्या बद्दल सांगावं, धर्माच्या रक्षणाबद्दल सांगावं, हे अत्यंत हास्यास्पद आहे. पण पाकिस्तान हे सगळं करतोय. त्या उलट भारतानं काय केलं? भारतानं 1992 साली जी बाबरी मशीद पडली होती त्याच्यानंतर हा मुद्दा भारताच्या सुप्रीम कोर्टामध्ये गेली अनेक वर्ष चालला. जवळजवळ 28-29 वर्षाच्या लढ्यानंतर सुप्रीम कोर्टानं 9 नोव्हेंबर 2019ला सुप्रीम कोर्टाच्या 5 जजेस असलेल्या बेंचने राम मंदिराच्या बाजूने निकाल दिला होता आणि बाबरी मशीदचं जे पतन झालं होतं ते इथं मान्य करण्यात आलं की इथं बाबरी मशीद होणार नाही, इथं राम मंदिरच होईल. त्यानंतर 5 ऑगस्ट 2020ला याचं भूमिपूजन आणि आधारशिला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बसवली गेली. 22 जानेवारी 2024ला म्हणजे मागच्या वर्षी राम मंदिरामध्ये रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली गेली होती. हा एक अत्यंत भव्य असा कार्यक्रम झाला होता. त्यानंतर देखील विशेष म्हणजे पाकिस्ताननं आरडाओरडा केला होता. अशाच पद्धतीचं एक स्टेटमेंट काढलं होतं आणि संयुक्त राष्ट्रांना सांगितलं होतं की भारतामध्ये मुस्लिमांच्या हक्कावर गदा येते आहे, मुस्लिमांचे जे हेरिटेज साईट्स आहेत त्यांना नष्ट करायचं काम भारत सरकार करते. त्यानंतर काल 25 नोव्हेंबर 2025ला हा 22 फूट लांबीचा आणि 11 फूट रुंदीचा हा एक धर्मध्वज या राम मंदिरावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बसवण्यात आला. म्हणजे भारतात जे काही झालं ते भारताच्या सुप्रीम कोर्टात झालं. भारतातला कुठलाही नागरिक सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊ शकतो, तो हिंदू असो, मुस्लिम असो, आदिवासी असो किंवा अतिशय श्रीमंत गर्भश्रीमंत व्यक्ती असो, याचा इथं कोणताही फरक पडत नाही. भारतातल्या प्रत्येक व्यक्तीला कोर्टात जाण्याचा अधिकार आहे. भारतातल्या प्रत्येक पुरुषाला, प्रत्येक स्त्रीला तो सेम अधिकार आहे. पाकिस्तानमध्ये एक पुरुषाला जो जबाब देण्याचा अधिकार आहे त्याच्या तुलनेत एक स्त्रीला जबाब देण्याचा अधिकार तेवढाच सेम नाही आहे. तुम्हाला या गोष्टीचं आश्चर्य वाटेल आणि थोडं विषयांतर होईल, पण तरी देखील सांगतो, पाकिस्तानमध्ये एक पुरुषानं जो जबाब दिलाय त्याच्यामध्ये एक स्त्रीचा जबाब सेम असत नाही. म्हणजे सेम जबाब दोन स्त्रियांनी दिला तर त्याला एक पुरुषाच्या जबाबा इतकं महत्त्व असतं. म्हणजे स्त्रीचा जबाब हा अर्धाच पकडला जातो, म्हणजे बाई खोटंच बोलते असं पाकिस्तान समजूनच चालतो. त्या देशामध्ये न्यायाची काय अवस्था असेल हे तुम्हीच बघा. खरं तर या मुद्द्यावर पाकिस्ताननं काहीही बोलायचं कारण नव्हतं, तरीही पाकिस्तान या ठिकाणी बोललाय. भारताने या गोष्टीचं कोणतंही उत्तर अजूनपर्यंत दिलेलं नाही. भारतानं असं उत्तर द्यायची खरं तर गरज नाही, पण मला असं वाटतंय की ज्या पद्धतीचे सध्या भारत आणि पाकिस्तानमधले संबंध आहेत त्यावर नक्कीच याबद्दल प्रतिक्रिया उमटतील, त्याबद्दल काही प्रतिक्रिया येतील, पुढे काही घडेल तर ते आम्ही तुम्हाला सांगत राहूच. या मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.